वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कळवण पोलिसांची गनिमी कारवाई, गावठी दारू अड्ड्यांवर धाड. भैताणे गावासह परिसरातील अनेक पिढ्यानपिढ्या व्यसनांच्या विळख्यात अडकलेल्या अनेक कुटुंबांना अखेर दिलासा मिळाला आहे. कळवण पोलीस ठाण्याच्या पथकाने काल पहाटे अचानक केलेल्या धाडीत अनेक गावठी दारू बनवणारे अड्डे उद्ध्वस्त केलेत. ही कारवाई केवळ पोलिसी नाही, तर महिलांच्या आणि तरुणांच्या भविष्याला दिलेला नवा श्वास आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कळवण तालुक्यातील भैताणेसह परिसरात ही धाडसत्र राबवण्यात आली. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सुरू झालेल्या या कारवाईत पोलिसांनी सुमारे 75,250 लिटरहून अधिक तयार गावठी दारू आणि सुमारे 6,500 रुपये माल व इतर साहित्य 5,250चे जप्त केले व रसायनयुक्त पदार्थ देखील नष्ट केलीत. आरोपीवर कळवण पोलीस ठाण्यात CR अंतर्गत 173 25, 176 26 एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले. स्त्रियांच्या आक्रोशाला अखेर पोलिसांची साथ मिळाली. गेल्या अनेक वर्षापासून गावागावात महिलांनी या अवैध धंद्यांविरोधात आवाज उठवला होता. त्यांचे अश्रू, दुःख, सहनशक्तीला आज न्याय मिळाल्याचे चित्र गावात पाहायला मिळाले. स्थानिक महिलेनं सांगितलं, "माझा नवरा रोज रात्री दारू पिऊन मारहाण करायचा. आता निदान माझ्या मुलांचं भविष्य वाचेल." कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांनी ठामपणे सांगितले की गावठी दारू विक्री करणाऱ्यांवर आमची बारीक नजर आहे. पुढील काळात अजून कठोर कारवाई केली जाईल. जनतेने देखील पोलीस प्रशासनाला सहकार्य करून अशा अड्ड्यांची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवावी. कळवण पोलीस ठाण्याचे PI Tembhekar, PSI Gadhave, इतर सहकारी डंबाळे, बहिरम गवळी यांनी संयुक्त कारवाई केली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.